रोले.
हे मग कॅमेरा नीचे.
मागण्या काय काय आहेत?
ए, समोर कोणाचा मोबाईल येते?
आपले ना तिकडे घ्या ना, समोर घ्या ना.
थांबा सर.
तिकडे घ्या ना, समोर घ्या ना.
झालं झालं.
तिकडे घ्या ना, सेंट्रल मध्ये घ्या प्लीज.
थांबा जरा.
सगळे घेऊन टाका ना.
मोहसिन, मोहसिन, ए यार थोडा.
अरे थांबा ना एक मिनिट.
अखिल भारतीय किसान मजूर युनियन आणि सी I T यूच्या नेतृत्वाखाली doctor Ashok Dhawale, doctor D L Karad, Maruti Khandare, Nathu Salve
थांबा थांबा, हे बोलू द्या.
अरे वो किसका मोबाईल है यार वो?
अ, यांच्या नेतृत्वाखाली इथे मोर्चा काढण्यात आला. अ, खूप चांगली चर्चा विभागीय आयुक्तांच्या पातळीवर अ, स्थानिक प्रश्नाच्या बद्दल सुद्धा झाली आणि राज्यस्तरीय प्रश्नांच्या बद्दल सुद्धा अ, चर्चा झाली. त्याच्यामध्ये शेतकऱ्याला प्रति एकर पन्नास हजार रुपयाची मदत, अ, पीक नुकसान भरपाई म्हणून संपूर्ण कर्जमाफी, त्याचबरोबर पंचवीस हजार रुपये शेतमजुराला अ, नुकसान जी झालेली आहे त्याच्या श्रमाची त्याच्याबद्दलची भरपाई, पीक विमा योजना आणि जे जमिनी खरवडून गेलेल्या आहेत, जमीन वाहून गेलेली आहे, गुरा वाहून गेलेली आहेत, त्याच्याबद्दलचा अहवाल, त्या मागण्या आम्ही कळवल्या. राज्य सरकारला तातडीनं त्याबद्दल कळवणं आणि त्याबद्दलचं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. स्थानिक तळीवर मराठवाड्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये विजेच्या तारा कोसळून काही नुकसान झालेलं आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना भेटी या स्वतः आयुक्त साहेबांनी दिल्या पाहिजेत. अ, त्या कुटुंबांना भेटी देऊन त्यांना दिलासा दिला पाहिजे. अ, त्याच पातळीवर सगळ्या ज्या स्थानिक प्रश्नाच्या बाबत अ, पंचनामे करताना जी एक उदासीनता आहे, सरसकट होत नाहीयेत, चुकीचे पंचनामे होत आहेत, केवायसी करायला लावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी कर्ज अ, म- वसुलीच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. तीव्र संताप आम्ही आतमध्ये व्यक्त केलाय. हे तातडीनं.